ही आहे जादूची टोपी. काय आहे ही? या टोपीला आपण प्रश्न विचारला की ती उत्तर देते. बघा या ठिकाणी कारण आहे बघा, आईच्या बहिणीला काय म्हणतात? बघ टोपी कशी उत्तर देते. चला या टोपी उत्तर सांगा बरं लवकर. ये बघा, आणि टोपीने उत्तर दिलेलं आहे. उत्तर आले मावशी. आपण दुसरा प्रश्न विचारूया. सदुसष्ट आणि सत्याहत्तर यामधील मोठी संख्या कोणती? चला टोपी उत्तर सांगितलं, आता कोणती मोठी संख्या? टोपी उत्तर सांग. अरे वा, टोपीने उत्तर दिलेलं आहे सत्याहत्तर. टोपीला दुसरा प्रश्न विचारूया. जसे पिवळा पिवळा जर तसं काळा, काय सांगते उत्तर? काळा कुठं? काळा गटात वेगळा गाडा बगळा पारवा सगळा. टोपी चल उत्तर सांग लवकर. व्हेरी गुड, सगळा. अक्षरी जुळून होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दामधील मधले अक्षर कोणतं आहे? फ र चन स द, सफरचंद शब्द होतोय. आता उत्तर काय सांगते टोपी बघूया. व्हेरी नाईस, सफरचंद हे र हे मधलं अक्षर आहे आणि उत्तर बरोबर. चला आपला राष्ट्रीय ध्वज कोणता? तिरंगा. आता टोपी उत्तर बरोबर बघूया. टोपी चल उत्तर, प्रश्न तुला आहे, राष्ट्रीय ध्वज कोणता? उत्तर सांग. तिरंगा, बरोबर. टाळ्या. तुला आपण दुसरा प्रश्न विचारूया. नाण्याच्या आवाजाला काय म्हणतात? चला टोपी जादू दाखवा या ठिकाणी. काय उत्तर आहे सांगा. छान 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 छान. पुढचा प्रश्न विचारूया. अक्षरी जुळवून तयार शब्द सांगा. काय शब्द तयार होत रे? गवत. चला टोपी उत्तर आम्हाला करून तयार. ये बघा टोपीने बरोबर उत्तर तयार करून दिलं. काय पुढचा प्रश्न विचारूया टोपीला. पुढीलपैकी हवेतील वाहन कोणते? जहाज, रेल्वे, विमान. हवेत कोणतं उत्तर आहे? विमान. चला चला टोपी बरोबर उत्तर सांगा. बघा टोपीने उत्तर दिलं बरोबर. जादूच्या टोपीला आपण पुढचा प्रश्न विचारूया. सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर, वजा म्हणजे कसं रे? कमी करणे. हा, टोपीला आपण प्रश्न देऊया. सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होते रे? चल टोपी उत्तर आम्हाला बरोबर सांग. अरे बरोबर, म्हणजे टोपीने उत्तर बरोबर दिलं. टाळ्या टोपीसाठी. पुढचा प्रश्न, ब्याण्णवच्या आधीची पहिली संख्या कोणती? टोपी आपल्या उत्तर काय देते बघूया. चला तुम्हाला माहित असं सांगा. व्हेरी गुड, टोपी सांग बरोबर. टाळ्या, टोपीने उत्तर बरोबर दिलेलं आहे. या ठिकाणी टोपीने उत्तर दिलं. ही आहे जादूची टोपी. बघा ही टोपी आपली कुठे सापडली?